प्राधान्य द्या कर्माला, जपा आपल्या मनाला. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा अभ्यास करत असतो. प्रत्येक राशीवर त्याचे होणारे परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेत असतो. त्यानुसार दिनांक 18 मे 2025 रोजी ज्योतिषशास्त्रानुसार एक मोठी घटना घडणार आहे. या दिवशी राहू ग्रह राशी परिवर्तन करणार आहे. राहू ग्रह जलतत्वाच्या मीन राशीतून वायुतत्वाच्या कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. या परिवर्तनामुळे मागील 1.5 महिन्यापासून असलेली शनि-राहु युती देखील समाप्त होणार आहे. त्यामुळेच हे परिवर्तन, ही घटना खूप महत्त्वाची ठरणार आहे. या घटनेचे राशीनुसार होणारे परिणाम आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कुंभ राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आजच्या आधुनिक काळामध्ये ज्या ज्या गोष्टींना आपण यश म्हणून संबोधतो त्या प्रत्येक गोष्टीचा आत्मा हा राहू आहे. त्या प्रत्येक गोष्टीची सुरुवात राहूपासून होते. राहू म्हणजे यश, राहू म्हणजे चातुर्य, शहाणपणा, व्यूहरचना करणं, त्यानंतर नियोजन करणं, सूत्रबद्धता, कौशल्य या सर्व गोष्टींचं कारकत्व राहूकडे जातं. एखादी गोष्टी जबाबदारीने करणं म्हणजे देखील राहू होय. तो भाग्यकारक आणि समृद्धिकारक ग्रह देखील आहे. आजच्या काळात चित्रपट क्षेत्र किती विस्तारलं आहे आपल्याला माहिती असेल. हा व्यवसाय चालतो तो राहूच्या बळावर. इतकंच नव्हे तर शेअर मार्केटचा व्यवसाय देखील राहूच्या बळावर चालतो. याशिवाय शत्रूंचा बिमोड करतो तो राहू, उत्तम कीर्ती देतो तो राहू, परदेशात प्रवास घडवून आणतो तो राहू. इतकंच कशाला, जर विवाह ठरवायचा असेल तर राहूचा योग हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही आपापल्या पत्रिका उघडून पहा. तुमच्या विवाहाची जी तारीख असेल त्या तारखेला राहू ग्रह एकतर महादशा अंतर्दशेने किंवा गोचरने सप्तम स्थानाशी राशीशी कनेक्टेड झालेला असतो आणि तेव्हाच विवाह जुळून येतात. ही बाब तुम्ही सर्वजण आपापल्या पत्रिकेला देखील लावून खात्री करू शकतात. महादशा, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा, सूक्ष्मदशेपर्यंत तुम्ही पहा किंवा गोचर देखील पहा. कारण आपण जेव्हा जेव्हा फलकथन करतो तेव्हा काल निर्धारणासाठी आपल्याकडे केवळ दोन टूल्स असतात. एक म्हणजे महादशा आणि दुसरं म्हणजे गोचर होय. या दोन्हीपैकी एकाद्वारे जेव्हा राहू कार्यान्वित झालेला असेल, सक्रिय झालेला असेल, तेव्हा विवाह जुळून येतो. इतकं सामर्थ्य राहूचं आहे, जे प्रत्येक अभ्यासक आपल्या स्वतःच्या पत्रिकेला लावून बघू शकता.
हे विविध गोचर किंवा ग्रहांचं राशी परिवर्तन जेव्हा जेव्हा आम्ही सांगत असतो तेव्हा मुख्यतः त्याला चंद्र राशी लागू असते. गोचरचा प्रभाव चंद्र राशीवर जास्त पडत असतो असा आमचा अनुभव देखील सांगतो. त्याचं अजून जास्त विश्लेषण करायचं झाल्यास 60% चंद्र राशी, 30% लग्न राशी आणि 10% रवी राशीने गोचरचा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण जेव्हा मिथुन राशीचं गोचर सांगतो तेव्हा ते मिथुन चंद्ररास, मिथुन लग्न आणि मिथुन रविवाल्यांना देखील लागू होतं. त्यानुसार तुम्ही हे राहू परिवर्तन देखील समजून घेऊ शकता. आता आपण राहू परिवर्तनाचे कुंभ राशीवर होणारे परिणाम समजून घेऊ. तर कुंभ राशीच्या दृष्टीने राहू आणि केतूचं हे राशी परिवर्तन विशेष महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण 29 मार्चपर्यंत शनिदेव कुंभ राशीत होते. त्यानंतर ते मीन राशीत गेले आणि मीन राशीतून राहू ग्रह 18 मे रोजी आता कुंभ राशीत येणार आहे. राहू म्हणजे अटॅचमेंट होय, राहू म्हणजे मी मिळवणार, राहू म्हणजे अग्रेसिव्हनेस होय. कुंभ ही शनिदेवाची अत्यंत बुद्धिमान रास आहे. राहू आणि शनी हे मित्रग्रह मानले जातात, त्यामुळे राहूला शनिदेवांची कुंभ रास अत्यंत मानवते. आपण जेव्हा राहू परिवर्तनाचा अभ्यास करतो तेव्हा तिसरा एक महत्त्वाचा विभाग अजून घ्यावा लागेल, तो म्हणजे पत्रिकेतील प्रथम स्थान होय. प्रथम स्थान हे जातकाचं व्यक्तिमत्व असतं, तुमचा स्वभाव असतो, तुम्ही स्वतः म्हणजे पत्रिकेतील प्रथम स्थान असतं. अशा स्थानात जेव्हा राहूसारखा ग्रह येतो तेव्हा त्याचा थेट प्रभाव तुमच्यावर, तुमच्या स्वभावावर, तुमच्या दैनंदिन आयुष्यावर, तुमच्या जगण्यावर पडत असतो. कारण राहू हा पापग्रह मानला जातो. तो तुमच्या राशीस्वामीचा मित्रग्रह असल्यामुळे त्याचा फारसा त्रास तुम्हाला होणार नाही. हे जरी खरं असलं तरी जेव्हा पापग्रह प्रथम स्थानात येतो तेव्हा त्याचा एक विशिष्ट प्रभाव पडतो. कारण प्रथम स्थान म्हणजे तुमची चंद्ररास होय. मूळ पत्रिकेच्या चंद्रावर हा राहू आलेला असतो. चंद्र म्हणजे तुमचं मन जे अत्यंत तरल असतं, तर राहू हा उग्र तीव्र राक्षस ग्रह मानला जातो. त्यामुळे कुठेतरी मनावर दडपण येणं हा विभाग समोर येईल. तरीसुद्धा कुंभ ही अत्यंत बुद्धिमान रास आहे. प्रश्न येता येऊ द्या, तुम्ही आपल्या बुद्धिमत्तेने त्याची उत्तरं प्राप्त करीत असतात. साडेसातीचा तुम्हाला शेवटचा टप्पा सुरू आहे आणि राहू ग्रह राशीत आलेला आहे. त्यामुळे शनी आणि राहू या दोन ग्रहांच्या प्रभावात तुमच्या राशीतला चंद्र आलेला आहे. जसं मी आधीही सांगितलं की चंद्र म्हणजे तुमचं मन होय. त्यामुळे तुमच्या मनावर शनी आणि राहू या दोन ग्रहांचा प्रभाव राहणार आहे. येणारं 1.5 वर्ष राहू ग्रह तुमच्या राशीत विराजमान राहील आणि पुढील 2.5 वर्ष शनिदेव तुमच्या धनस्थानात असतील. शनीचा प्रभाव हा चंद्रावर दीर्घकाळ असतो, म्हणजे राशीत येण्याच्या आधी 2.5 वर्ष, राशीत आल्यानंतर 2.5 वर्ष आणि राशीच्या पुढील स्थानात गेल्यावर 2.5 वर्ष असे 7.5 वर्ष शनिदेवांचा प्रभाव असतो. त्याच पद्धतीने राहू ग्रहाचा देखील प्रभाव असतो, परंतु मुख्यतः तो 1.5 वर्ष असणार आहे.
या 1.5 वर्षात राहू तुमच्यात अग्रेसिव्हपणा निर्माण करेल, थोडासा इगो देईल. मी बरोबर ही तुमची नेहमीची बुद्धिमान भूमिका असते, त्यात आता केवळ मीच बरोबर ही भूमिका तुमच्या स्वभावात निर्माण होईल. इतरांचं काही ऐकण्याचा फारसा विचार तुम्ही करणार नाहीत किंवा तुमच्या मते तुम्ही जे ठरवणार आहात तेच योग्य राहील. मूळ पत्रिकेच्या चंद्रावर आलेला हा राहू कुठेतरी तुमचं मन विचलित करेल, तुमचं मन भरकटेल. अनेकांविषयी तुमच्या मनात पटकन गैरसमज निर्माण होतील, कारण राशीवर आलेला राहू हा तुमच्यासमोर एक भ्रमाचा मोठा पडदा उभा करेल. आपली माणसं सर्वच अशी का वागत आहेत हे तुम्हाला कळणार नाही. तुम्ही मोठा विचार कराल, परंतु विचारांना देखील एक मर्यादा असते, कारण राहू हा छेदनबिंदू आहे. तो एक भ्रम आहे आणि म्हणून तोपर्यंत तुम्ही पोहोचू शकाल याची शाश्वती देता येणार नाही. त्यातून एक मानसिक तणाव देखील निर्माण होईल. हे जरी सर्व खरं असलं तरी राहू हा 100% नकारात्मक किंवा 100% सकारात्मक नसतो. प्रथम स्थानातील राहू हा तुम्हाला अर्थलाभ देईल, नवीन मित्र देईल, भावंडांकडून सहकार्य प्राप्त होईल, प्रवास घडून येईल, प्रवासातून तुमची व्यवसाय वृद्धी घडून येईल, धनलाभ देखील होईल. असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला हा राहू देणार आहे. जसं आपल्याला माहिती आहे की राहूला पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानासह त्याची दृष्टी देखील महत्त्वाची असते, कारण त्याच्या दृष्टीचा मोठा परिणाम होत असतो. त्यानुसार राशीत येणाऱ्या राहूची पंचम दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर पडेल. राहूची दृष्टी ही फारशी शुभ मानली जात नाही. मात्र राहूची दृष्टी जेव्हा त्याच्या मित्रग्रहाच्या राशीवर पडते किंवा उपचय स्थानावर पडते तेव्हा ती अनेक वेळा शुभ ठरत असते. थोडक्यात राहूचा संबंध जेव्हा उपचय स्थानाशी येतो किंवा बुध, शुक्र, शनीच्या राशींशी येतो तेव्हा तो शुभ ठरतो. तुमची रास ही शनिदेवांची रास असल्यामुळे तुमच्यासाठी कुठेतरी तो मूळतः सकारात्मक आहे. पण प्रथम स्थानात आलेला राहू शिक्षणात अडथळे निर्माण करणं, अडचणी निर्माण करणं, विलंब घडवून आणणं यासारखे प्रभाव देऊ शकतो. अर्थात जर तुम्ही मीडिया सेक्टर किंवा टेक्निकल सेक्टरमध्ये असाल तर या राहूचा फारसा नकारात्मक प्रभाव शिक्षणावर होणार नाही. याशिवाय मैत्रीमध्ये थोडा अपेक्षाभंग किंवा थोडी फसवणूक हा विभाग देखील इथे निर्माण होतो, कारण राहूची पंचम दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर आहे. म्हणून या काळात नवीन मित्रमैत्रिणी बनवताना खूप काळजी घ्यावी, जेणेकरून भविष्यात तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची पुरेपूर काळजी तुम्ही घ्या. राशीत येणाऱ्या राहूची सप्तम दृष्टी तुमच्या सप्तम स्थानावर पडेल. पत्रिकेतील सप्तम स्थान हे वैवाहिक जोडीदार आणि व्यवसायाचं स्थान असतं. जसं आपल्याला माहिती आहे की राहू हा विघटनाचा कारक ग्रह आहे, भ्रमाचा कारक ग्रह आहे. त्यामुळे जोडीदाराविषयी तुमच्या मनात आणि जोडीदाराच्या मनात तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण होतात.
गैरसमजांमुळे विसंवाद निर्माण होतात. असं जेव्हा जेव्हा होईल तेव्हा तुम्ही हे लक्षात घ्या की हे सर्व राहूच्या प्रभावामुळे घडून येत आहे. हीच बाब तुम्ही आपल्या जोडीदाराला देखील समजावून सांगावी, त्यामुळे तुमच्यात विसंवाद निर्माण होणार नाहीत, गैरसमज निर्माण होणार नाही. कारण हा राहू मूळतः गैरसमज आणि भ्रम निर्माण करत असतो. कारण राहू हा तुमच्या राशीत बसून सप्तम स्थानावर दृष्टी टाकणार आहे. राशीत येणाऱ्या राहूची नवम दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर पडेल. तिथे राहूच्या मित्राची आणि तुमच्या राशी स्वामीच्या मित्राची रास येते. अर्थात मित्राची रास असल्यामुळे त्याचा तुमच्यावर फारसा दुष्प्रभाव होणार नाही. तरीसुद्धा भाग्यस्थानावर पडणारी राहूची दृष्टी तुम्हाला भाग्यापेक्षा कर्माकडे अधिक लक्ष द्या हे सांगत आहे. तसंच प्रवासाचे अनेक योग निर्माण होणं, प्रवासातून लाभ प्राप्त होणं असे प्रभाव जरी प्राप्त होणार असले तरी या काळात कुंभजातक स्वतःच्या मनाला जपावं, योग्य पद्धतीने स्वतःची काळजी घ्यावी, खूप टेन्शन घेऊ नये. जगातील एकही प्रश्न टेन्शन घेतल्याने सुटत नाही. आपल्यावर, आपल्या माणसांवर विश्वास ठेवावा. गैरसमजाचा पडदामध्ये येऊ देऊ नये. हा 1.5 वर्षाचा काळ निघून जाईल आणि त्यानंतर राहू ग्रह देखील तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक होणार आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत छोटे छोटे काही उपाय सांगण्यात आले आहे, जे अगदी सहज कोणीही करू शकतं. उपाय छोटे असले तरी त्याचा प्रभाव मोठा बघायला मिळतो. हे उपाय आपण दर महिन्याच्या राशी भविष्यामध्ये सांगत असतो. या राहू केतू परिवर्तनाच्या दृष्टीने विचार केला असता हे दोन्ही छायाग्रह आहे. त्याच्या परिवर्तन काळात शुभ अशुभ प्रभाव तीव्रतेने होत असतात. राशीनुसार विशिष्ट उपाय करून त्याचे अशुभ प्रभाव कमी करता येतात. विशेषतः शनि राहू युतीच्या काळात होणारे तीव्र प्रभाव बघता या काळात प्रत्येकाने योग्य साधना करणं आवश्यक आहे. तसंच या काळात तुम्ही अमेथिस्ट ब्रेसलेट देखील धारण करावे. मानसिक शांततेसाठी, संकट कमी करण्यासाठी ते उपयुक्त ठरेल. याशिवाय राशीनुसार उपायांचा विचार केला असता कुंभ राशीच्या जातकांनी काळ्या रंगाच्या गायीची सेवा करावी. गायीची प्रदक्षिणा करून बुंदीचे लाडू खाऊ घालावे. त्यामुळे शनिदेवांचा अशुभ प्रभाव कमी होतो. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा प्रकारे राहू परिवर्तनाचे मेष ते मीन प्रत्येक राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. जय ज्योतिष. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.